डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा छत्रपती शिवाजी महाराजांचा धर्मवीर दी आनंदा जे लहुजी भारत माता की भारत माता की जे। सर्वप्रथम तर या ठिकाणी मी आज तमाम जनते साहित्यरत्न लोकशाही डॉक्टर अण्णाभाऊ साठे यांच्या एकशे पाचव्या जयंतीनिमित्त मनपूर्वक हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो आणि याच जयंतीचं औचित्य साधून आज आपल्या छत्रपती संभाजीनगर शहरातील अतिशय निर्णायक असलेल्या या शिडको चौकामध्ये धर्मवीर आनंद दिगे फाउंडेशन युवा फाउंडेशनच्या वतीनं आज या ठिकाणी साहित्यरत्न अण्णाभाऊ साठेंना जयंतीनिमित्त अभिवादन करण्यात आलं आणि विशेष म्हणजे याच जयंतीचं औचित्य साधून या ठिकाणी धर्मवीर आनंदिगा युवा फाउंडेशनच्या वतीनं खिचडी वाटपाचा कार्यक्रम देखील या ठिकाणी घेण्यात आला एकूण पन्नास किलो खिचडीचा कार्यक्रम या ठिकाणी दुपारपासून सुरू आहे आणि आतापर्यंत कित्येक गरजूर नागरिकांनी त्याचा लाभ घेतलेला आहे आणि देव देश आणि धर्मासाठी विशेषतः या धर्मवीर आनंदिगा युवा फाउंडेशनचं कामच असं असणार आहे की जिथं देवासाठी धर्मासाठी जेव्हा जेव्हा या फाउंडेशनची गरज पडेल या कार्यकर्त्यांची गरज पडेल त्यावेळेला तत्परतेनं हे धर्मवीर आनंद दिघे युवा फाउंडेशन या ठिकाणी धावून जाणार आहे या फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष आणि या युवकांच्या आदर्श आयडॉल माऊली भाऊ निकाजे यांच्या संस्थापक अध्यक्षतेखाली या फाउंडेशनचं या ठिकाणी हे आजचं आयोजन आहे विशेष म्हणजे यानंतर पहिलं वर्ष आहे यानंतर वारंवार अशा वेगवेगळ्या महापुरुषांच्या जयंत्या पुण्यतिथ्या आणि सामाजिक उपक्रम या फाउंडेशनच्या वतीनं राबविण्यात येणार आहे भाऊ ना, ना, ना मात्र समाज प्रश्न आहेत जयंतीनिमित्त त्या प्रश्नाला काय हात घालतो विशेषतः आज एक ऑगस्ट दोन हजार पंचवीस आहे मागच्या वर्षी बरोबर एक ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी माननीय सुप्रीम कोर्टाने अनुसूचित जाती अबकडा आरक्षणात करण्याचा निर्णय हाती घेत घेतला होता परंतु एक वर्ष झालं त्यानंतर विधानसभा निवडणुका झाल्या लोकसभेच्या निवडणुकाही झाल्या परंतु कुठंतरी या सरकारच्या वतीनं मातंग समाजाला गाजर तर दाखवलं जात नाही अशी एक जनभावना सध्या मातंग समाजामध्ये रुजलेली आहे तरीसुद्धा या ठिकाणी तरी महायुती सरकार आणि शिंदे सरकार या मातंग समाजाच्या पाठीशी खंबीरपणा असल्याची जी भावना आम्हाला सरकार देतं तर माझ्या तमाम मातंग समाज बांधवांच्या वतीनं मी या ठिकाणी सरकारला आवाहन नव्हे तर विनंती करेल की आपण मातंग समाज अनुसूचित जाती आरक्षणाचा जो विषय आहे तो लवकरात लवकर यामध्ये तात्काळ निर्णय घेऊन याची अबकडं वर्गवारी करावीनंदी की भवनीचे संस्थापक अध्यक्ष म्हणून मी आता सध्या काम करतो आहे आणि सकाळपासून आम्ही जयंतीची तयारीत आम्ही रात्रीपासून चालू केलेली आहे पण आता सकाळपासून खिचडी वाटप होत आहे त्याचा कार्यक्रम वगैरे सगळं चालू आहे किती खिचडी वाटप केली पन्नास किलोची खिचडी वाटप केली जो किती लाभ लाभ घेतला चालू केला सध्या आता किती वाजेपर्यंत किती वाजेपर्यंत आता चार वाजेपर्यंत कारण चार पाच वाजेपर्यंत काय कार्यक्रम तुमचं पहिलंच वर्ष आहे काय हो चौदा एप्रिल पण केली होती अच्छा त्याच्या आधी काय कार्यक्रम आता हे चालू आहे कार्यक्रमाला कोण कोण उपस्थित होते त्याच्या कार्यक्रमाला कोण कोण उपस्थित होते आज पत्रकार मानकर साहेब परत सतीश रे आजू कोण आलत इथले काही आमदार पालकमंत्री कोणाला बोलतो बॉडी धर्मवीर आलं संस्थाबद्दल आमचे उपाध्यक्ष गणेश औसारी म्हणून सचिव संदीप साहेब अध्यक्ष आमचे संतोष नाडे बाकी सदस्य